जुन्नर तालुक्यातील माणिकडोह धरणातील पाणी गेले काही दिवस सोलापूर आणि नगर जिल्ह्याला सोडण्यात येत आहे. हा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. मात्र या निर्णयाला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कडाडून विरोध होतोय. हा विरोध होत असताना विघ्नहरचे चेअरमन सत्यजित शेरकर यांनी आज माणिकडोह धरणावर जाऊन त्या ठिकाणी आंदोलन केलं. आंदोलन केलं असता जुन्नर पोलिसांनी सत्यजित शेरकर यांच्यासोबत असणाऱ्या अनेक आंदोलनकर्त्यांना अटक केली. अटक केल्याच्या नंतर जुन्नर तालुक्यामध्ये असणारे पंचायत समितीचे राजमाता सभागृह या ठिकाणी सर्व आंदोलनकर्त्यांना घेऊन आले. या असणाऱ्या आंदोलनामध्ये जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नासंदर्भात तालुक्यातील इतर मोठे नेते मात्र गैरहजर होते. यामुळे लोकसभेला आणि विधानसभेला याचे वेगळे परिणाम पाहायला मिळतील असे या ठिकाणी वर्तवलं जात आहे. Bureau report, Shivner Prime, Junnar.
आजचं जे आंदोलन झालं ते माननीय श्री सत्यशील दादा शेरकर, चेअरमन विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं आंदोलन आंदोलन करण्यात आले होते. आंदोलन करण्याचं कारण एकच होतं की आज जुन्नर तालुक्यातली ही जी जनता आहे, जुन्नर तालुक्यातली ही जी जनता आहे ना, तर त्या जनतेला पाणी पुर पुरवठा जो आहे तो पूर्ण प्रमाणात जेवढ्या प्रमाणात पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आहे. तालुक्यातील फक्त जुन्नर ता परिसराचा म्हणजे शहराचा विचार विचार केला नाही, जुन्नर साईडची जी आज आज आजूबाजूची वीस ते बावीस गावं आहेत त्या गावातील शेतकऱ्यांना आज पाण्याचा तु तुटवडा भासत आहे. ही परिस्थिती आत्ताची आहे, अजून तर उन्हाळा जवळ यायचा आहे. आता मार्च, एप्रिल, मे म्हणजे मे जूनला जर पाऊस झालाच नाही तरचा प्रश्न आहे, पण जर पाऊस झाला तर चांगलंच आहे जूनपर्यंत, पण नाही झालं तर तोपर्यंत तीन महिने हे आता इथून पुढचे तीन महिन्याचा कालावधी जे आपल्याला माणिकडोह धरणातलं पाणी जे सगळीकडे सप्लाय होतं तर त्या तो पाणी पुरवठा पुरला पाहिजे तालुक्यासाठी. हा आपल्या तालुक्यातलं धरण आहे, तालुक्यातल्या शेतकरी त्याच्यावरती जगतोय, तालुक्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह, त्यांचे जनावरं असतील त्यांना जो चारा लागतो तो चारा उगवण्यासाठी जे पाणी लागतं किंवा शेतकऱ्यांना पाणी पिण्यासाठी जे पाणी लागतं ते आपण माणिकडोह धरणातून वापरलं जातं. त्या माणिकडोह धरणाचा जो आत्ता साठा आहे त्या साठा तो आपल्या इथून पुढे तीन महिने पुरेल इतपतच साठा आहे. इतपतच साठा असताना देखील माणिकडोह धरणाचे जे कर्मचारी असतील किंवा जे अधिकारी असतील त्यांनी खालील नगर जिल्ह्यासाठी आता पूर्णतः पाणी मोकळं केलेलं आहे, म्हणजे ते पाणी भरमसाठ प्रमाणात ते पाणी सोडलेलं आहे त्यांनी. तर ते पाणी बंद करण्यासाठी आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांनी आजचा आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. याला कारणही तेच होतं, आठ दिवसापूर्वी सत्यशील दादांनी आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी त्यांना आठ दिवसापूर्वी निवेदन दिलेलं होतं, तर तेव्हा स्वतः सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून ते पाणी बंद केलं होतं. परंतु ते एक ते दोनच दिवस पुन्हा चालू ठेवून नंतर आम्ही बंद करू अशी ग्वाही त्या साहेबांनी दिली होती. परंतु त्यांनी त्यांच्या शब्दाला कोणत्याही प्रकारची किंमत न ठेवता त्यांनी दोन ते तीन दिवस, चार ते पाच दिवस झाले व आठ दिवस झाले तरी त्यांनी कोणत्या प्र ते पा कोणत्या प्रकारची ॲक्शन घेतली नव्हती व पाणी बंदही केलं नव्हतं. याचा तुटवडा साहजिकच जुन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनाच होणार होता. मग शेवटी आज सत्यशील दादांना सकाळीच मग आंदोलनाचं नियोजन घेतलं वर रात्री सर्व कार्यकर्त्यांना सा-, सांगितलं होतं. कमीत कमी कार्यकर्त्यांना कळल्यामुळे कार्यकर्ते जेवढ्या प्रमाणात जमल तेवढे सगळे कार्यकर्ते आज आंदोलनात सहभागी झाले होते. तर त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी दादांच्या पाठीमागे उभे राहून आंदोलनाला जो सहभाग सहभाग दिलेला होता. तसेच आजचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनासाठी भरम सगळ्या शेतकऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवला होता. मग त्या आजूबाजूचे वीस बावीस गाव होते त्यातील सगळे शेतकरी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. या आंदोलनातून फक्त आता निर्णय एकच होतोय की इथून पुढे का पाणी बंद केअर करणार की नाही करणार हा प्रश्न होता. तर त्यांनी अधिकाऱ्यांनी आज मान्य केलेलं आहे, त्यांनी तसं लेखी दिलेलं आहे. दादांना दादांनी जे निवेदन दिले त्या निवेदनावर त्यांनी लेखी दिलेलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसात ते पाणी बंद करणार आहेत म्हणून. आता इलेक्शनचा विचार विचार केला तर त्याचा आणि या आंदोलनाचा काही संबंध नव्हता. हो, परिणाम तर नक्कीच जाणवला पाहिजे, कारण सत्यशील दादांनी वैयक्तिक कोणत्या त्यांच्या त्यांच्या स्व वैयक्तिक स्वार्थासाठी हे आंदोलन केलेलं नव्हतं. तर हे आंदोलन केलं जे जुन्नर तालुक्यातले जे वीस बावीस गावं आहेत त्या गावातील शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन आजचं होतं. या आंदोलनाचा फायदा त्या शेतकऱ्यांना होणार आहे. त्याच्यामुळे साहजिक आहे जुन्नर तालुक्यातली जनता हुशारच आहे, त्यात काही वादच नाही. पण या येत्या विधानसभा आणि राज्य या इले विधानसभेच्या आणि लोकसभेच्या इलेक्शनमध्ये जनता आणि हा शेतकरी वर्ग शंभर टक्के त्यांचा निर्णय नक्कीच देतील, कारण आजच्या आंदोलनामध्ये इतर कोणत्याही प्रकारचे नेते हजर नव्हते. त्यामुळं मला तरी असं वाटतं का शेतकरी याचं उत्तर कुठे ना कुठे त्यांना देणारच, शंभर टक्के यायला पाहिजे. आज कोणत्याही प्रकारचा मग तो पक्ष कोणताही असो, सगळ्या प्रकारच्या लो नेत्यांनी पक्ष बाजूला ठेवून आज तुम्ही ज्या जनतेकडं आपलं मत मागणार आहात, जुन्नर तालुक्यातच मागणार आहात, तुम्ही जुन्नर तालुक्याच्या बाहेर तर कुठे जाणार नाही. मग त्या तालुक्यातीलच लोकांचा पाण्याचा प्रश्न होता, तर मग तुम्ही त्या तालुक्यातल्या लोकांसाठी आज तुम्ही येथे तुमचा सर्व तुमचे जे काही काम असेल तुम्ही ते सोडून त्या लोकांच्या या या आजच्या होणाऱ्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी व्हायला पाहिजे नव्हतं. हे आजचं आंदोलन हे सत्यशील दादांनीच्या मार्गदर्शनात झालेले आहे, हे काँग्रेस पक्षाच्या मार्गदर्शनाखाली झालेलं नाही. त्याच्यामुळं दादांनी का माझा काँग्रेस पक्ष आहे म्हणून हे आंदोलन मी करतोय असं कुठेही दर्शवलेलं नाही. तर हे आंदोलन जे केलेलं आहे दादांनी हे सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आंदोलन केलेलं आहे आणि बाकी नेत्यांनी बाकी जे काही नेते असतील सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी शंभर टक्के व्हायला पाहिजे नव्हतं.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.